नमस्कार, Urmila's Kitchen या चॅनलमध्ये मी उर्मिला तुमचे स्वागत करते. आज आपण मस्त अशी मुळ्याची भाजी बनवणार आहोत. भाजी बनवण्यासाठी इथं मी दोन मुळे स्वच्छ धुवून सालं काढून असे किसून घेतलेले आहेत. आता भाजीमध्ये टाकण्यासाठी इथं मी दोन तीन चमचे भिजवलेली मुगाची डाळ घेतलेली आहे. एक चार पाच हिरव्या मिरच्या आणि लसूण ठेचून घेतलेला आहे. एक चमचा जिरं आणि मसाल्यामध्ये मी आता थोडासा हिंग, धना पावडर आणि थोडीशी हळद घेतलेली आहे. तर अगदी कमी साहित्यात मस्त अशी आपण मुळ्याची भाजी बनवणार आहोत. तर भाजी बनवण्यासाठी इथं मी पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये जिरे टाकून घ्यायचं. जिरे थोडेसे फुलले की यामध्ये आता आपण वाटलेली मिरची आणि लसूण टाकणार आहोत. तर मिरची आणि लसूण तेलामध्ये थोडी मिनिटभरासाठी आपण परतून घेणार आहोत. याचा कच्चेपणा निघून गेला पाहिजे. अशी परतलेली मिरची मुळ्याच्या भाजीमध्ये अगदी मस्त अशी लागते. आता हे परतल्यानंतर यामध्ये आता आपण भिजवलेली मुगाची डाळ टाकून घेणार आहोत. मुगाची डाळ टाकून ती देखील एक मिनिटभरासाठी तेलामध्ये व्यवस्थित अशी आपण परतून घेणार आहोत. तेलामध्ये अशी डाळ परतल्यानंतर भाजीमध्ये याची चव खूप छान लागते. आता डाळ परतून झाल्यानंतर यामध्ये आपण मसाले टाकणार आहोत. मसाले टाकून ते देखील थोडेसे आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. तर यामध्ये जास्तीचे मसाले टाकण्याची अजिबात गरज नाही. अगदी थोड्याशा मसाल्यामध्ये मस्त अशी मुळ्याची भाजी आपली तयार होते आणि खायला देखील अगदी चविष्ट अशी लागते. यामध्ये मुळ्याचा किस टाकून आता आपण थोडासा परतून घेणार आहोत. तर बऱ्याच जणांना मुळ्याच्या भाजीचा वास आवडत नाही, तर अशा वेळी किसलेला मुळा पाण्यामध्ये टाकून थोडासा पिळून घ्यायचा, म्हणजे वास मुळ्याचा थोडासा कमी होतो. आता मुळा परतल्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत आणि मीठ टाकून परत एकदा भाजी व्यवस्थित अशी हलवून घ्यायची. यावरती ताट झाकून आता आपण ही भाजी एक दोन तीन मिनिटांसाठी वाफेवरती शिजवून घेणार आहोत. तर यामध्ये पाणी वापरायचं नाही, वाफेवरतीच आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. दोन तीन मिनिटांनी ताट उघडून परत एकदा भाजी व्यवस्थित अशी खालपासून हलवून घ्यायची, कारण भाजी खाली लागू शकते. आपण यामध्ये पाणी वापरलेलं नाही आहे. व्यवस्थित हलवल्यानंतर परत ताट झाकायचं आणि एक दोन तीन मिनिटांसाठी परत भाजी आपण शिजवून घेणार आहोत. तर आता आपली भाजी तयार झालेली आहे. यावरती आपण आता मस्त अशी कोथिंबीर टाकून घेऊयात.
मस्त झटपट अशी मुळयाची भाजी आपली तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी कमी साहित्यात आणि एक पटकन अशी आपली मुळयाची भाजी इथं तयार झालेली आहे. एका बाउलमध्ये मी काढून घेते. गरमागरम भाकरी आणि ही मुळयाची भाजी अगदी एक नंबर अशी लागते. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि माझ्या Urmila's Kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.